SANGLI महापालिकेच्या पूरग्रस्त निवारा केंद्रात पूरग्रस्तांचे हाल, राजकीय दबावातून सामाजिक संघटनांना वैद्यकीय मदत करण्यापासून रोखल्याचा पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचा आरोप. तर कोणाला वैद्यकीय मदत करायची असेल तर महापालिकेच्या समन्वयातून करावी, महापालिकेचं आवाहन. SANGLI महापालिकेच्या पूरग्रस्त निवारा केंद्रात पूरग्रस्तांचे हाल होत असल्याचा आरोप पृथ्वीराज पाटील फाउंडेशनकडून करण्यात आलाय. राजकीय दबावातून सामाजिक संघटनांना पूरग्रस्तांना वैद्यकीय मदत करण्यापासून रोखलं जात असल्याचा आरोप पृथ्वीराज पाटील फाउंडेशनकडून करण्यात आलाय. तर कोणाला काही वैद्यकीय मदत करायची असेल तर महापालिकेच्या समन्वयातून करावी असं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलेलं आहे. SANGLIतील नदीकाठच्या वस्त्यांमध्ये पुराचं पाणी शिरल्यानंतर येथील पूरग्रस्त नागरिकांचे स्थलांतर महापालिकेने तात्पुरता निवारा केंद्राच्या माध्यमातून केलेलं आहे आणि या ठिकाणी महापालिकेकडून पूरग्रस्तांना नाश्ता, जेवण तसेच वैद्यकीय सेवा या मोफत पुरवल्या जात आहेत आणि यासाठी महापालिका वैद्यकीय विभागाचे डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. महापालिकेच्या वैद्यकीय पथकाकडून या पूरग्रस्तांची वेळोवेळी तपासणी केली जाते. मात्र आज पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून पूरग्रस्तांची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी डॉक्टर आल्यानंतर त्यांना वैद्यकीय तपासणी करण्यापासून रोखणे रोखण्याचा आरोप फाउंडेशनकडून करण्यात आलेला आहे. तर काही राजकीय दबावाखाली वैद्यकीय मदत किंवा सेवा करण्यापासून रोखले जात असल्याचा आरोपही फाउंडेशनकडून करण्यात आलेला आहे. तर पूरग्रस्त निवारा केंद्रात पूरग्रस्तांना सर्व ती व्यवस्था महापालिका प्रशासनाकडून पुरवली जात असल्याचा दावा महापालिका प्रशासनाने केला आहे. तसेच ज्यांना पूरग्रस्तांसाठी कोणत्याही स्वरूपाची मदत करायची आहे किंवा वैद्यकीय मदत करायची आहे त्यांनी महापालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांच्या माध्यमातून मदत करावी असं आवाहन महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे.
चार पाच दिवस झालं पुराचं संकट सांगलीकरांवर आलेलं आहे. सगळ्याच पक्षाचे लोक, सगळ्या स्वयंसेवी संघटना अत्यंत चांगल्या प्रकारे काम करत आहेत, महापालिका चांगल्या प्रकारे काम करते आहे. पण गेल्या दोन दिवसाचा अनुभव अत्यंत वाईट आलेला आहे. काल आपले सगळे डॉक्टर ह्या शाळेच्या बाहेर चार तास बसून होते. डॉक्टरला आत येता आलं नाही, पेशंटला चेक करून दिलं नाही, औषधं गोळ्या दिल्या नाहीत. काही लोकांना डोळ्याचा त्रास, काही लोकांना डायबिटीसचा त्रास, अशी लोकं बिनगोळ्याची पडलेली होती. काल रात्री वीस ते पंचवीस जण बिन चादरी झोपली होती, त्या लोकांना सुद्धा चादर देऊन दिली नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता त्यांचं म्हणणं होतं आमची काहीच अडचण नाही, पण आम्हाला कुठतरी राजकीय प्रेशर येते, राजकीय लोक काहीतरी इथं ह्यांना उभा करून देऊ नका, त्यांना करून देऊ नका. आमची अशी भूमिका आहे की आम्ही कुठलाही इथं बोर्ड लावणार नाही, आम्हाला कुठे ह्यानं केलं त्यानं केलं नको, पण लोकांची सेवा होणं गरजेचं आहे. राजकीय प्रेशर पायी जर इथं लोकांना चादरी मिळत असतील, औषध देऊन देत नसेल तर ते अत्यंत अडचणीचं होणार आहे. पुरामध्ये जर लोकांचे हे हाल होणार असतील तर आम्ही काही सहन करणार नाही आहे. आमची महापालिका प्रशासनाला विनंती आहे की तुम्हाला कोण राजकीय प्रेशर करते का?
हे आम्हाला सांगा, त्याचा समाचार आम्ही घेऊ. पण पूरग्रस्तांना अशा परिस्थितीत आम्ही तर राहून देणार नाही. जी काय सेवा आमच्याकडनं करायची असेल ती आम्ही इथं द्यायला, गोळ्या असू देत, चादर असू देत, बिस्किट असू देत, ती सेवा करण्यास संधी आम्हाला इथं द्यावी एवढीच विनंती मी महापालिका प्रशासनाला करतोय. नाहीतर राजकीय त्या सांगत नाहीत, ते एवढंच म्हणतात की राजकीय प्रेशर आहे. तर कुठल्या नेत्याचं तर महापालिका अधिकाऱ्याची चूक नाही, ती बिचारे चोवीस तास काम करायलेत, आयुक्त साहेब करतायत, बाकी सगळे करतायत. पण रा-, आता इथल्या SANGLIतल्या राजकारण्यांना कळायला पाहिजे की कुठं राजकारण आणायचं आणि कुठं आणायचं नाही. पूर आहे, आपली लोक अडचणीत आहेत, हालाकीत आहेत, त्यांना मदत करायची का राजकारण आणावं? इथल्या लो-, इथल्या काही नेत्यांनी ठरवलं पाहिजे इतर पक्षाच्या.
अ, अ, वाढत्या पुराचा धोका लक्षात घेता महानगरपालिकेच्या वतीनं मागील चार दिवसामध्ये अ, निवारा केंद्र सुरू केले आहेत. एकूण छत्तीस ठिकाणी आपण निवारा केंद्र सुरू केले होते. चार अ, मंगल कार्यालयसुद्धा अधिग्रहित करण्यात आलेली होती, पण सुदैवानं काल रात्रीपासून थोडी पाण्याची पातळी अ, चार पाच इंच कमी झालेली आहे आणि पाऊस पण अ, क- कोयना परिक्षेत्रामध्ये आणि अ, SANGLI साताऱ्यामध्ये सुद्धा थोडा कमी असल्यामुळे आज उद्या थोडी पाण्याची पातळी कमी येईल अशी अपेक्षा आहे. प्रामुख्यानं महानगरपालिकेची शाळा नंबर सतरा आणि शाळा नंबर तेवीसमध्ये अ, निवारा केंद्र सध्या कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये अ, एकूण अ, व- एकावन्न फॅमिली त्यामध्ये आता सध्या आहेत. अ, शाळा नंबर सतरामध्ये काही सामाजिक संस्थांच्या माध्यमातून मदत मदत वाटप करण्यासंदर्भात काही अ, या ठिकाणी नागरिक आलेले होते. अ, महानगरपालिकेचा भूमिका स्पष्ट आहे की महानगरपालिकेमार्फत या केंद्रावर सर्व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच महानगरपालिकेच्या डॉक्टरांच्या माध्यमातून दिवसातून दोन वेळा तपासणी करण्यात येते. अ, त्यामुळं या निवारा केंद्रामध्ये अ, जर का बाहेरचे डॉक्टर कोण स्वयंसेवी संस्था किंवा मदत करणार असेल, डॉक्टर अ, उपलब्ध होणार असतील तर त्यांनी महानगरपालिकेच्या मेडिकल ऑफिसरशी स संलग्न राहून किंवा त्यांच्या मदतीनं काम करायला आमची काही हरकत नाही. तसेच जेवण महानगरपालिकेच्या माध्यमातून देणार येत असल्यामुळे इतर जे काही अ, अ, नागरिकांना जेवण द्यायचं असेल तर त्यांनी शक्यतो आम्ही अवॉइड करतो, कारण फूड पॉयझनिंग किंवा इतर काही इश्यू होऊ शकतात. त्यामुळं अ, पॅकेट अ, पॅकेज्ड फूड काय असेल त्यांचं तर द्यायला हरकत नाही अशी प्रशासनाची भूमिका आहे. तसेच वस्तू स्वरूपामध्ये कोणाला चादर किंवा इतर काही कपडे वगैरे द्यायचे असतील तर ती सुद्धा मदत द्यायला काही हरकत नाही. उलट अ, प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की जे काही दानशूर अ, व्यक्ती नागरिक असतील तर त्यांनी अ, पूरग्रस्त नागरिकांना मदतीसाठी पुढे यावं. तसेच आता पुराची पातळी कमी झाल्यानंतर पुढील आठ दिवसामध्ये आपल्याला जवळपास पूर क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर स्वच्छतेचं काम करावं लागणार आहे. तसंच हे नागरिक जवळपास अ, मागील आठ दिवसापासून अ, पाणी आल्यामुळं रोजगार त्यांचा बुडालेला आहे, त्यांचं घरसुद्धा अ, पाणी गेल्यामुळे नुकसान झालेलं असणार आहे. त्यामुळे यांना मदतीची आवश्यकता आहे. पुढच्या अर्धा दिवसामध्ये सुद्धा त्यांना अ, जीवनावश्यक वस्तू जी काय असतील तर त्याचं किटसुद्धा उपलब्ध करून देण्यासंदर्भात काही नागरिकांनी अ, जर का तयार असतील तर त्यांनी सुद्धा हे काम करायला हरकत नाही असे या निमित्ताने मी आवाहन करतो.
त्यांनी आरोप केला की राजकीय लोकांचा तुमच्यावर प्रेशर आहे, त्यामध्ये काही स- वस्तू वाटप असेल किंवा खा खाद्यपदार्थ असेल ते देऊ देत नाहीत, असं त्यांनी तुमच्यावर आरोप केला.
अ, त्यांनी जे काय मागं दोन दिवसामागं काहीतरी समस्या देखील वाटले होते, परंतु आता ज्यावेळी हे चादर वाटायला त्यावेळेस तुम्ही त्यांना अडवता असं त्यांचं मत.
नाही, असं कुणाचं प्रेशर वगैरे काही नाही. महानगरपालिकेचं शेवटी दोनच गोष्टीमध्ये आमचं थोडं आम्ही एक धोरण ठरवलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.